आणि अशा स्थितीमध्ये त्याला बगलच द्यायची, उत्तरच द्यायचं नाही, गोलमाल उत्तर द्यायचं. तुम्ही इम्पोर्ट कापूस करताय.
महोदय.
नाही ना, मला बोलू द्या ना, मग उत्तर द्या ना तुम्ही. अध्यक्ष महोदय, त्याला गोलमाल काय उत्तर देताय? इम्पोर्ट का केला गेला कापूस? इम्पोर्ट केल्यामुळे कापसाचे भाव पडले अध्यक्ष महोदय. इम्पोर्ट केल्यामुळे शेतकऱ्यांचा गळा घोटण्याचा पाप हे करतायत.
आपला मला मला याची माहिती नाही की इम्पोर्ट काय करणार, इम्पोर्ट करण्याची गरज नाही. महाराष्ट्र आणि देशामध्ये जितका कापूस आहे,
आज शेतकऱ्यांनी दोन हजार सातशे बावीस शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या जानेवारी पासून आतापर्यंत. आणि शेतकरी मरताय. पुरस्कार प्राप्त शेतकरी नागरे त्या बुलढाण्यामध्ये त्याने आत्महत्या केली.
त्याच्याचबरोबर जर सरकार ऐकत नसेल, केंद्र सरकार, कारण त्यांना कदाचित टेक्स्टाईल इंडस्ट्रीचं ऐकावं लागत असेल, शेतकरी आपला मरतो ती वेगळी गोष्ट, पण आपल्या शेतकऱ्याला वाचवण्यासाठी जो जनक भाऊंनी इथं प्रश्न केला की त्याला भावांतर योजना, की आमच्या शेतकऱ्याला दहा हजार रेट पाहिजे, आता मार्केट साडेसहा हजार आहे.
किमान त्याचा उल्लेख करा, काय आपण देणार नाही देणार, अडचणी आहेत सांगा तरी, पण त्याचा उल्लेखच करायचा आणि टाळायचा. आज शेतकऱ्याला सहा हजार दोनशे सहा हजार तीनशे रुपयांनी खरेदी आहे. का होत आहे? हमी भाव कुठे गेला मग खड्ड्यात? आणि तुम्हीच सांगितलं की हमी भावातली गॅप आम्ही भरून देऊ, मग ते भरून का देत नाही?
दरवर्षी आपलं हे नियोजन असतं, बारा महिन्याचा करार असतो. बऱ्याच वेळा आपलं बरेच आमदारांचं केंद्रासंदर्भात आग्रह असतो, परंतु एखादा केंद्र फिजिबल ठरण्यासाठी पन्नास हजार क्विंटल साधारणतः जर खरेदी झालं तर मग तिथे अधिकारी नेमणं, तिथलं सारी व्यवस्था, ट्रान्सपोर्टेशन, तर तो इकॉनॉमिक फिजिबल होत असतो. म्हणजे पन्नास हजार क्विंटल साधारणतः त्या परिसरामध्ये खरेदी झाला पाहिजे. दरवर्षीपेक्षा जास्तीचे केंद्र आपण उघडलेत आणि त्याच्या माध्यमातून खरेदी चालू आहे.
तर मी आपल्याला सांगतो, म्हणजे यंदा लांब धाग्याचा कापसाचा हमीभाव प्रति क्विंटल साडेसात हजार आहे, सात हजार पाचशे एकवीस, आणि त्याच्याच बरोबर त्या मध्यम धाग्याचा काय ते सात एक एकवीस आहे. पण दुर्दैव असं आहे की साडेसहा हजाराच्या पुढे काय शेतकऱ्याचे भाव नाही गेले. तर माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की आता केंद्र सरकार म्हणते आपल्याला इम्पोर्ट करावं लागेल, तर तुम्ही राज्य सरकार म्हणून केंद्र सरकारशी चर्चा करून या बाबतीत शेतकऱ्याला नुकसान होणार नाही यासाठी आपण इम्पोर्ट करणं थांबवता येईल का, हा माझा पहिला प्रश्न.
त्याच्यामध्ये आपल्याकडे आपण साधारणतः दरवर्षी एकशे दहा आपण कापूस केंद्र हे खरेदी केंद्र सुरू करत असतो. या वर्षी आपण एकशे वीस एकशे चोवीस केंद्र या वर्षी आपण सुरू केले आणि त्या माध्यमातून सोळा मार्चला म्हणजे कालपर्यंत एकशे बेचाळीस पॉईंट एकोणसत्तर लक्ष क्विंटल ही खरेदी केली. साधारणतः दहा हजार कोटी रुपयाची खरेदी ही महाराष्ट्रामध्ये झाली आणि म्हणून ती खरेदी ही सातत्याने चालू आहे. आपला मला मला याची माहिती नाही की इम्पोर्ट काय करणार, इम्पोर्ट करण्याची गरज नाही. महाराष्ट्र आणि देशामध्ये जितका कापूस आहे, दरवर्षी आपलं हे नियोजन असतं, बारा महिन्याचा करार असतो. बऱ्याच वेळा आपलं बरेच आमदारांचं केंद्रासंदर्भात आग्रह असतो, परंतु एखादा केंद्र फिजिबल ठरण्यासाठी पन्नास हजार क्विंटल साधारणतः जर खरेदी झालं तर मग तिथे अधिकारी नेमणं, तिथलं सारी व्यवस्था, ट्रान्सपोर्टेशन, तर तो इकॉनॉमिक फिजिबल होत असतो. म्हणजे पन्नास हजार क्विंटल साधारणतः त्या परिसरामध्ये खरेदी झाला पाहिजे. दरवर्षीपेक्षा जास्तीचे केंद्र आपण उघडलेत आणि त्याच्या माध्यमातून खरेदी चालू आहे.
त्याच्याचबरोबर जर सरकार ऐकत नसेल, केंद्र सरकार, कारण त्यांना कदाचित टेक्स्टाईल इंडस्ट्रीचं ऐकावं लागत असेल. शेतकरी आपला मरतो ती वेगळी गोष्ट, पण आपल्या शेतकऱ्याला वाचवण्यासाठी जो जनक भाऊंनी इथं प्रश्न केला की त्याला भावांतर योजना की आमच्या शेतकऱ्याला दहा हजार रेट पाहिजे, आता मार्केट साडेसहा हजार आहे, तर मधला जो भाग आहे जो काय साडेतीन चार हजाराचा तो राज्य सरकारने जे इलेक्शनच्या काळामध्ये तुम्ही शब्द दिला होता तो तुम्ही त्या ठिकाणी देणार का? आणि त्याच्याच बरोबर हे जे काही आता सेंटर्स आहेत आपल्या कॉटन असोसिएशनचे जे आता बंद झालेले आहेत ते लवकरात लवकर त्या ठिकाणी सुरू करावे अशी विनंती या ठिकाणी करतो.
अध्यक्ष महोदय, त्या प्रश्नामध्ये भावांतराचा उल्लेख नव्हता. ज्या प्रश्नामध्ये जी मागणी केली आहे त्या संदर्भात उत्तर देत होतो. अध्यक्ष महोदय, एम एस पीचा लांब धागाचा भाव हा सात हजार पाचशे एकवीस हा दिलेला आहे आणि बाजारमध्ये जो लांब धागा येईल किंवा मध्यम धागासाठी सात हजार एकशे एकवीसचा दिलेला आहे आणि म्हणून सहा हजार रुपये मार्केट हे चुकीचं आहे. अध्यक्ष महोदय, जितका जितका अध्यक्ष महोदय जितका कापूस येणार तो कापूस खरेदी करण्यासाठी सीसीआय कटिबद्ध आहेत. तशा प्रकारचा बारा महिन्याचा करार त्या संदर्भात त्या त्या ज्या जिनिंग आहेत त्या संदर्भात केलेला आहे आणि आता सुद्धा परवा पंधरा मार्च पर्यंत ज्यांनी नोंदणी केली असेल त्या सगळ्यांची खरेदी होईल हे मी सांगू इच्छितो.